मानाचा मुजरा. अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ठाणे जिल्ह्याचे जाणते राजे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस प्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या भिवंडी ग्रामीणच्या कार्यक्रमाच्या विधानसभेच्या आढावा बैठक, वाड्याच्या आपल्या 70 खोलीच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित आपले सन्माननीय शिवसेना उपनेते, आपले मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, भिवंडी ग्रामीणचे भव्य आमदार आदरणीय शांतारामजी मोरे साहेब, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील साहेब, शिवसेनेचे नेते सन्माननीय शरदजी पाटील साहेब, महिला आघाडी तालुका संघटिका रेश्माताई पाटील, जिल्हा परिषद सदस्य मिताली बागुल मॅडम, सन्माननीय नगरसेविका मॅडम, युवा सेनेचे तालुका युवा अधिकारी संदीपजी पाटील, पंचायत समिती सदस्य मोहनजी गवासाहेब, किंद्रेशजी युवा उपजिल्हा युवा अधिकारी, नगरसेवक वसीमभाई, शहर प्रमुख राजूदादा आणि वाड्याचे नेते आपले संदीपजी कनोरे साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, महिला आघाडी, सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आज बऱ्याच दिवसापासून चालू होतं आपल्या मागचं नेमणुकीचा कार्यक्रम झाला, वरच्या लेवलच्या ज्या आपल्या नेमणुका झाल्या त्याच्यानंतर आपण ग्राउंड लेवलला एक खोली बांधायला पाहिजे होती. त्याच्यासाठी एक आढावा बैठकसाठी आपण त्या दिवशी पाटील साहेबांच्या बरोबर, आमदार साहेबांच्या बरोबर चर्चा झाली की लवकरात लवकर मीटिंग लावून आपण हा कार्यक्रम पुढे चालू करायला लागेल. कसं असतं, लढाई जवळ आलेली आहे, लढाई जवळ आलेली आहे, 2 महिने राहिलेले आहेत. आपल्या हातामध्ये बाण पाहिजेत, हातामध्ये कार्यकर्ते सक्षमपणे पाहिजेत, कारण धनुष्यबाण घेऊन निघू पण मागे जर आपल्यामध्ये बाण नसतील हातात तर आपण काहीही करू शकत नाही. कारण येणाऱ्या काळामध्ये त्याचं वाटप भले मुख्यमंत्री साहेबांनी जे जे कामाचं आहे ते मनीषजी गुरुजींनी आपल्या अहवालात मांडलेलंच आहे आणि अजून योजना आहेत त्या मांडतीलच, पण जे आता आपल्या वाढ करणं गरजेचं आहे. आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपण जो निधी दिलेला आहे, मागच्या वेळी काय झालं नाही झालं तो कोळसा उधळण्यात अर्थ नाहीये, पण येणाऱ्या काळामध्ये आता जे आता चालू बजेटमध्ये आपल्याला जो निधी आलेला आहे तर आपण एक साहेब त्यासाठी एक टार्गेट केलं आहे 70 खोलीला प्रत्येक गावामध्ये आपण जवळजवळ 20-25 लाख 50 लाख असे प्रत्येक गावामध्ये आपण कामं टाकलेली आहेत. आणि आपण त्या दिवशी आमदार साहेबांनी PWच्या अधिकाऱ्यांना सांगितलं पण जी काम फक्त आपल्या कार्यकर्त्यांनाच आणि तिथल्या स्थानिक काळामध्ये जो आपलं काम करणारा माणूस आहे, आपला कार्यकर्ता आहे, त्याला सक्षम करण्यासाठी ती कामं आपल्याला त्याला द्यायची, बाकी कोणीही तिथे इंटरफेअर करता कामा, त्याच्यासाठी आपल्याला PWला थोडंसं धारेवर धरावं लागेल. मतदारसंघात आपण मंजूर करून आणलेलं आहे ते फक्त आपल्या कार्यकर्त्यांनाच काम मिळालं पाहिजे, दुसरं कोणीही काम करता कामा नये.
कारण काम करू तेव्हा ते कार्यकर्त्याला पण दोन पैसे सुटतात आणि पुन्हा आपला विकासाचा निधी त्या गावात जातोय तर आपला कार्यकर्ता असतो तो आपला आमदार साहेबांचा तिथे बोर्ड लावणार आहे. तो बोर्ड लावेल तेव्हा समजेल आणि लोकांना समजतं की आपण तिथे कार्यक्रम करतोय की आपण काम केलेलं आहे तिथे. त्यासाठी आपल्याला संघटना बांधणी ही आता, कारण काम देतोय तर काम दिल्याच्या नंतर थोडंसं भले 75% आपण काम करतो, एक 25% तरी आपण काम पक्ष संघटनेसाठी प्रत्येकाने करायला पाहिजे, ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण नुसतं पद घेतलं आणि आपण बसू असं होत नाही. कारण निलेश पाटील तालुका प्रमुख झाले आहेत, सुनील पाटील उपजिल्हा झाले आहेत, बाकी सगळे पदाधिकारी आहेत, पण काम जर ग्राउंड लेवलला आपलं काही नसेल तर काही उपयोग होणार नाहीये. नुसतं नाव पद घेऊन कुठल्याही गोष्टीचं म्हणजे अर्थच नाही त्या गोष्टीला, आणि पदाला जर आपण न्याय नाही दिला तर कुठल्याही गोष्टीला त्याला अर्थ राहणार नाही. तर याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फक्त 70 पोलिंगवर या भिवंडी ग्रामीणच्या आता सध्या फोकस करायचा आहे. तालुका म्हणून आम्ही बाकी विक्रमगड असेल विधानसभा असेल, शहापूर विधानसभा, तिथे पण अशा संयुक्त मिटिंग आपल्या होतीलच. पण आता महत्वाचा फोकस आमदार साहेबांच्या कामं आलेले कामं आणि येणाऱ्या पक्षबांधणीसाठी. आता जवळजवळ आपण प्रत्येक याच्यामध्ये उपतालुका प्रमुख पदं दिलेली आहेत, विभाग प्रमुख पद दिले आहेत, उपविभाग दिले आहेत, विभाग संघटक अशी पदं आपण बऱ्यापैकी शिवसेनेची तालुक्यामध्ये दिलेली आहेत. पण हे करत असताना याच्यापुढे आपल्याला जो कार्यक्रम करायचा आहे तो प्रत्येक ग्राउंड लेवलला आणि गाव लेवलला जाऊन काम करायचं. त्याच्यासाठी आपण एक पत्रक बनवलेलं आहे. ते पत्रकाद्वारे असं आहे की प्रत्येक गावामध्ये आपल्याला बूथ प्रमुख नेमायचा आहे आणि ही जबाबदारी प्रत्येक ठिकाणी उपतालुका प्रमुखाची ही जबाबदारी आहे की त्यांनी ते काम केलं पाहिजे, तिथला विभाग प्रमुखांनी काम केलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील जाऊ शकत नाही, निलेश पाटील जाऊ शकत नाही, बाकी कोण जाऊ शकत नाही, तर तुम्ही प्रत्येकाने तिथे गेलं पाहिजे. त्यानुसार सिस्टम अशी आहे आपली की प्रत्येक पोलिंगवर आपल्याला 2 पोलिंग बूथ नेमायचे आहेत. एक पोलिंग रिलीवर असतो आणि एक पोलिंग बूथ प्रमुख असतोच आपला, आणि त्याचा एक रिलीवर, असे 2 पदाधिकारी आपल्याला तिथे पहिले नेमायचे आहेत. ते नेमत असताना त्याच्यानंतर शिवसेनेचे आपल्याला 10 पदाधिकारी तिथे नेमायचे शिवसेनेचे पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म आहे, नुसतं नाव लिहून देऊन जमणार नाहीये, तर त्या 10 शिवसैनिकांचं मला फॉर्म भरून लागेल, त्यांची सहीनुसार लागेल आणि तेव्हा त्याचं नाव आणि नंबर तिथे लागेल. त्या पोलिंग बूथचं प्रत्येक पोलिंग बूथवर 10 शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांची लिस्ट, या मी जो पेपर देईन त्या पेपरवर आपले नाव आणि नंबर पाहिजे आणि आपल्याला जो मुंबईवरनं जो आपल्याला बाळासाहेब भवनवरनं फॉर्म आलेला आहे तो त्या 10 जणांचा भरून घ्यायचा आहे. हे भरत आता शिवसेनेचा जेव्हा आपण 10 पदाधिकारी त्या गावातले आपण देऊ, त्याच्यानंतर युवा सेनेचे सुद्धा तीच सिस्टम आहे. युवा सेनेचे सुद्धा तिथले 10 पदाधिकारी आपल्याला त्या पॅम्पलेटवर द्यावे लागतील. ते 10 पदाधिकारी युवा सेनेचे पाहिजे, त्यांचं कमीत कमी वय 15-18च्या नंतर आपल्याला जे आहे 20-25च्या आतमधली जेवढी यंग जनरेशन आपल्याकडे आहे तेवढं युवा सेनेने तेवढं ते करायचं आहे, ती 10 पदाधिकारी द्यायचे. त्यानंतर येते आपल्याला महिला आघाडी, कारण सगळ्यात जास्त आताच्या राजकारणामध्ये वरनं पण बघाल प्रत्येक ठिकाणी महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली जे काम चालू आहे ते काम चालू करताना सगळ्यात जास्त बचत गटावर बऱ्यापैकी निवडणुकीमध्ये सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लक्ष ठेवलं जातं. बचत गट म्हणजे खूप राजकारणासाठी तो खूप सोपं झालेलं आहे, कारण एखाद्या ठिकाणी नेलं की 2-5 हजार दिले की टोटल बाकी बचत गट त्यांच्या ताब्यात मिळतो. तर ते न होता आपल्याला आपल्या पक्षाच्या नावामुळे याच्याने तो बचत गट बांधायचं काम हे महिला आघाडीचं खूप जोखमीचं काम आहे आणि ते करावंच लागेल. कारण हे करत असताना महिला आघाडीने सुद्धा आपले तिथे 10 पदाधिकारी हे कंपल्सरी महिला आघाडीने तिथं देणं गरजेचं आहे, कारण आणि त्यांचे नाव आणि नंबर हे देऊनच ते काम करावं लागेल. आणि आपण जे फॉर्म आलेले बाळासाहेब भवनवरून ते फॉर्म एका गावामध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीत 30 पदाधिकारी आपल्याला द्यायचेत आणि 2 पोलिंग बूथ प्रमुख. कारण का नाहीतर काय होतं पक्षाचं काय आता म्हणजे जेव्हा आपला हक्काचं तिथे माणूस असेल, कारण आपण जेव्हा शिवसेनेचं आता बऱ्यापैकी लोकसभेमध्ये काम करत असताना बऱ्यापैकी एक असं का शिवसेना आता 2 भाग झाले, शिवसेनेकडे पदाधिकारी नाही, कोणी नाही, अशी बऱ्यापैकी चर्चा होते. आपल्याला तो कलंक पुसून तर आपण टाकलेला आहे. आज पण भले काही असेल तरी आपल्या वाड्यामध्ये तरी सगळ्यांनी एक ठामपणे सांगितलेलं आहे की शिवसेनेचंच काम एक नंबरचं काम आपण शिवसेना वाडा तालुक्यामध्ये संपलं. तर याच्यानंतर येणाऱ्या आपल्याला आमदारकीसाठी खूप मेहनत करायची आहे. आणि जसं आपल्या प्रत्येक गावामध्ये आपण काम करतोय तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी ती आता जी कामाची यादी आपली बुकलेट आलेली आहे त्याचा सविस्तर आढावा याच्यानंतर घेण्यात येईल. प्रत्येक पदाधिकाऱ्याला ते काम पदाधिकाऱ्याला दिलं पाहिजे, कोणी नाहीतर ठेकेदार खूप वाढले तर आपल्या कार्यकर्त्यांनी पण थोडंसं ठेकेदारीपणे वळावं, थोडंसं 2 पैसे गाठीशी मिळावे आणि प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे. नाहीतर काय काही ठिकाणी असं पण होतं का एका देतात आणि टक्केवारी घ्यायची आणि ते कामं विकून टाकायची, असं पण बऱ्याच ठिकाणी होतंय. तर ते होता कामा नये, त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यालाच आपलं ते काम मिळालं पाहिजे. याच्यासाठी सविस्तरपणे दखल घेणे, त्याच्यासाठी एकदा कार्यकारिणीची लागल्यास उद्या परवा पुन्हा एक 2 दिवसात मिटिंग लावून ते काम वाटप कसं करायचंय, त्या त्या गटागटामध्ये कसं काम द्यायचंय, त्याच्यासाठी विशेष एक आढावा आपल्याला पुन्हा एकदा PWचे अधिकारी आणि आपले सगळे कार्यकर्ते, कारण ज्या गावामध्ये आपल्या पदाधिकारी माझ्या मते जवळजवळ 100% गावामध्ये आपण आता तर कामं दिलेली आहेत. कुठलंच गाव असं मला वाटत नाही की त्या गावामध्ये आपल्या आमदार साहेबांचा विकास निधी पोहोचलेला नाहीये. त्याच्यासाठी ते पण हे करत असताना आपल्याला संघटनेची बाजू सुद्धा मजबूत करणे तेवढीच गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी जो फॉर्म आपल्याला देणार आहे 70 पोलिंगला तो फॉर्म जाणार आहे, तो 70 पोलिंगला जाऊन तो प्रत्येकाने जसं आपण कामासाठी बरेच जण वाटतात, पण बऱ्याच जणांचे फोन पण येतात आम्हाला काम पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, किंवा त्यांची अडलेली कामं आपण करतो. कुठल्याही गोष्टीला आपण काळ वेळ बघत नाही, त्यांच्या याच्याने जातो. तर मी म्हणतो तुम्ही 90% तुम्ही तुमची कामं बघा, फक्त 10% वेळ द्या ना, 10% फक्त संघटनेसाठी काम करा. आणि संघटनेच्या पाठीशी का उभं राहा ते पण तुम्हाला सांगतो, कारण उद्या तुमचीच एखादी अडचण येते. भले लाईटचा विषय खूप महत्वाचा साहेब, कटकवर साहेब म्हणून इथे जे अधिकारी आहेत त्यांचा एक त्रास संपूर्ण तालुक्याला आपल्याला झालेला आहे, पण म्हणजे भयानक त्रास जो आहे आणि कामाचा ओळा किंवा उहापोह आता केलेला आहे, त्याच्यासाठी सगळं कार्यकर्त्यांनी पाठीशी खंबीरपणे उभं राहून आमदार साहेबांसाठी जेवढं आपल्याला लीड देत आहे, पण हे आमदार साहेबांना जेव्हा आपण लीड द्यायचं बोलतो तेव्हा आपल्याला 100% बांधणी करणं गरजेचंच आहे. मी पहिल्यांदाच सांगितलंय, धनुष्यबाण जरी घेऊन निघालो आणि हातामध्ये आपल्या बाण नसतील तर आपण काहीही करू शकत नाही. आपली संघटना बांधणी ग्राउंड लेवलला आपण खूप कमीपणा आहे, खूपच कमी आहे. म्हणजे आता आपण कामाच्या लेवल याच्याने तिथून आपलं हे चालू आहे संघटनेचं बांधकाम, तिथून आपण बऱ्यापैकी कामं प्रत्येक गावामध्ये दिलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये आपण एक एक दोन दोन कार्यकर्ते चांगले तयार केलेले आहेत. सगळ्यांचं काम व्यवस्थित आहे. फक्त एक त्याला चांगला रूपरेषा देऊन काम एकदम चांगल्या सविस्तरपणे सगळ्यांनी त्याला साथ द्या, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. बाकी सविस्तर मनीषजी बोलतीलच. जय हिंद, जय महाराष्ट्र. दुसरा एक विषय साहेब बोलायचा होता, पदाधिकारी संदर्भात एक विषय साहेब आहे. नेमणुका करताना कमीत कमी तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करायला पाहिजे, कारण आम्ही काम करत असताना आम्हाला माहिती कोण काय लेवलला काम करतो काय नाही करतो. मला जेव्हा पद दिलं तर मी नुसतं काय घरी बसून कोणालाही पद दिलं नाही, संपूर्ण तालुक्याचा आढावा घेतला, संपूर्ण तालुक्यात फिरलं, त्या त्या गटाचा कार्यकर्ता कोण काम करणार आहे असं करून आपण नेमणुका केलेल्या आहे. कारण का ही सिस्टम पालघर जिल्ह्यामध्ये तिकडे मी जेव्हा उत्तमजी पिंपळे साहेबांकडे जायचो येतो तेव्हा तिकडची सिस्टम आहे की डायरेक्ट माझ्या कामाचा काही बोजवारा नाही, एक दोन कंपन्या धरायचं, एक दोन मॅटर मातोश्रीला घेऊन जायचं, फक्त एक निदर्शनास आलं होतं. कारण इथे तालुका आहे कुठलंही, आम्ही 100% संघटना वाढण्यासाठीच काम करणार आहे आणि आमदार साहेबांसाठी जेवढा लेह देत आहे तेवढाच लेह आम्ही इथे देणार आहे. आम्ही त्याच्यामध्ये कुठलीही कसर ठेवणार नाही. फक्त एकच आहे, कुठलेही पदाधिकारी नेमताना कमीत कमी कोर कमिटीला विचारात घेऊन विश्वासात घेऊनच काम झालं पाहिजे. कारण झोल झाल्याचा आणि याचे आणि काम करणारा आम्ही कुठेही आहे, आम्हाला उभं राहायचं नाही, नाही जिल्हा परिषद नाही, आमदारकी नाही, खासदार आम्ही होणार नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे, तुमचा आमच्या पाठीशी हात असावा, आम्ही तुमची जी काम घेतात ते सगळे कार्यकर्त्यांनी सक्षम व्हावं. याच्या आधी जे झालंय आम्हाला कोण आहे, आम्हाला काय आमदार तर आम्ही काय होणार नाहीये, नाही खासदार होणार, पण कार्य सांगायचं निलेश पाटील चुकतोय, मी त्या दिवशी माझा जर चुकीचा असेल मी त्या दिवशी आज पण सगळ्यांच्या समोर सांगतोय, मी माझा राजीनामा देऊन टाकेन. कुठल्याही पक्षात पदाचा किंवा याचा मी आपापलेला माणूस नाहीये. मी निस्वार्थीपणे याच्या आधीपासून जिथनं जन्माला आलो तिथून हे झालं तिथपर्यंत आलं, कुठलाही स्वतःचा स्वार्थ आजपर्यंत बघितला नाही. भांडणं केली असतील कार्यकर्ते असतील, ऑफिसला बसतो रोज उठलो 50-50 फोन करतो का संघटनेच्या कामाच्या वाढीसाठी. माझा त्याचा वैयक्तिक स्वार्थ नाही, मी सगळ्यांसाठी आणि आपल्यासाठी तुमच्यासाठी करतो. त्याच्यासाठी मी एक विनंती करतो, चुकत असेल तर 100% सांगा निलेश पाटील तुझं हे चुकीचं आहे, मी माझं काम चुकत असेल मी त्या दिवशी तुम्हाला राजीनामा देऊन टाकेन. नवीन चेहऱ्याला संधी द्या, कुठल्याही प्रकारची पदाची आणि याची अपेक्षा माझ्याकडे नाहीये. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.